हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही एक मोटिवेशनल व्हिडिओ म्हणून घेऊ शकता. एज्युकेशनल हा व्हिडिओ नाही आहे, पण आपल्या एज्युकेशनशीच रिलेटेड आहे, आपल्या एम पी एस सीशीच रिलेटेड आहे. मित्रांनो, काही दिवसाआधी माझ्या अभ्यासिकेमध्ये एक मॅरिड मुलगी आहे, तिची मी थोडीशी कहाणी ऐकली. सॅड स्टोरीज म्हणा एक वेळची, पण तिची गोष्ट थोडीशी ऐकली आणि त्यावरून असं जाणवलं की आजही म्हणजे मुलींना एम पी एस सी करताना किती प्रॉब्लेम्स येतात आणि त्यांना ते सगळं फेस करून अभ्यास करायचा असतो. काही विद्यार्थी असे आहेत, म्हणजे फक्त गृहिणीच सगळं काही फेस करतात असं मी नाही म्हणत आहे. काही विद्यार्थी, आता आजच एक कमेंट होती की आम्हाला नऊ ते दहा तास जॉबसाठी द्यावे लागतात आणि मग त्याच्यानंतर अभ्यासाचं प्लॅनिंग कसं करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच बोलणार आहे की तुम्ही या सगळ्या अडचणीतून बाहेर कसं पडायचं आणि तुम्ही स्वतःसाठी स्टँड कसा घ्यायचा, त्याचसोबत तुम्ही स्वतः आपली प्रिपरेशन कशी फ्रुटफुल होईल, कशी जास्त होईल याकडे कसं लक्ष द्यायचं, तर तेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलूया. तर सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या चॅनलवरती. आणि त्याचसोबत आपण जी काही कंबाईनची सिरीज चालू केलेली आहे, या व्हिडिओज टाकण्याचा सुद्धा हाच उद्देश आहे. माझ्या अभ्यासिकेमध्ये सुद्धा मी मुलींसाठी, म्हणजे मुलींचं, म्हणजे सावित्रीमाईंचंच नाव आहे, मुलींसाठीच आपल्याला खरं तर सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पुढे चालून आपण आपले खूप सारे अजेंडाज आहेत, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, त्या सगळ्या मी भविष्यामध्ये नक्कीच करेल, त्याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत आपल्या या चॅनलच्याच माध्यमातून शेअरसुद्धा होतील. तर येऊया आपल्या मूळ विषयाकडे. तर पहा, आपल्याला अभ्यास करायचा असतो, आपण एक गृहिणी असतो, आपल्या घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात आणि या सगळ्या गोष्टीच्या अपेक्षाचं ओझं आपल्यावरती असतं असं आपल्याला वाटतं, असं आपल्याला वाटतं किंवा आपण ते आपल्याला सतत सतत जाणवून देत असतो की तुला सगळं करायचं आहे, तू हे नाही केलं तर ते काय म्हणेल, हा रागवेल, तो रुसून बसेल, या सगळ्या गोष्टीचं टेन्शन आपण घेत राहतो. त्याच्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टीचं पहिल्यांदा तर टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही जे आहात ते राहा. म्हणजे आता समजा तुम्ही एक ॲस्पिरंट आहात आणि तुम्ही लग्नाच्या आधी कशा होतात, मी मुलींबद्दल बोलते, लग्नाच्या आधी कशा होतात तशा राहा, समोरच्यांच्या अपेक्षा वाढवू नका. आपलं जेव्हा नवीन नवीन लग्न होतं तेव्हा आपल्याला असं वाटतं की माझ्यावरती सासू खुश असली पाहिजे, घरातले सासरे खुश असले पाहिजे, नवरा सगळे सगळे खुश असले पाहिजे आणि यासाठी आपण ते करायला लागतो जे आपण कधी केलेलं नसतं. म्हणजे त्यांना आवडत असेल तसं राहणं, त्यांना आवडत असेल तसं बोलणं, तसं वागणं, ते म्हणतील तेच करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो आणि यामध्ये आपण स्वतः कुठेतरी हरवून जातो आणि मग आपल्याला आपणच सापडत नाही. आणि त्यामुळे मग आपल्याला जेव्हा नंतर आपण जुनं होतो आणि जुनं झाल्यावर मग आपण थोडंसं आपल्या पूर्वीच्या रूपासारखं वागायला लागतो, तेव्हा लोकांना वाटतं की हे बदललेले आहेत आणि हे आता पहिलेसारखी नाही राहिली आहे, पहिले तरी ऐकत होती, आता ऐकत नाही. मग अशाच लोकांच्या हाती ते काय म्हणता येईल, आपल्याबद्दलच्या भावना ज्या आहेत त्या बदलत जातात.
मी माझं एक वाक्य आहे की तुम्ही लोकांच्या मनाविरुद्ध एक सेंटीमीटर जरी वा वागले, एक सेंटीमीटर खूप मोठा आहे, थोडंसं जरी त्यांच्या मनाविरुद्ध वागलात तर लोकं तुम्हाला त्यांची लायकी दाखवतात, आपली नाही. त्यांची जे लायकी आहे ते दाखवतात, असं मी नेहमी म्हणते. कारण की जोपर्यंत आपण समोरच्याच्या मताप्रमाणे, समोरच्याच्या मनाप्रमाणे वागत असतो तोपर्यंत तो आपल्यावर खुश असतो. परंतु जेव्हा आपण आपल्या स्वतःसाठी काहीतरी करतो तेव्हा त्या व्यक्तीला आपला राग येतो किंवा तो आपल्यासोबत पहिल्यासारखा वागत नाही असं आपल्यालाही वाटतं. तर त्याला असं वाटतं की आपण बदललेलो आहे. त्याच्यामुळे पहिलेपासूनच असं वागायचं जसं आपण आहोत. ज्यांचं ज्यांचं समजा लग्न झालेलं नाही आहे, त्यांचं होणार आहे, तर त्यांनी सर्वांनी म्हणजे कुणासोबत वाईट आपल्याला नाही वागायचं आहे, कुणाला दुखवायचं नाही आहे, ॲरोगंट वागायचं नाही आहे, पण आपण जे नाही आहोत ते नाही करायचं आहे. म्हणजे आपल्याला जी गोष्ट पटत नाही आहे किंवा आपण ती कधी केलीच नाही तर सरळ सांगायचं की मी असं नव्हते करत, मी नाही करणार. आपल्याला जर ॲस्पिरंट म्हणून राहायचं असेल, आपल्याला जर का अभ्यास करायचा असेल तर आपल्याला नाही म्हणावं लागेल काही गोष्टींना. प्रत्येकच गोष्ट तुम्ही करू शकत नाही आणि प्रत्येकच गोष्ट केली तर तुम्ही एम पी एस सी करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही जे आहात ते बनून राहायचं आहे. लोकांच्या अपेक्षा अजिबात वाढवायच्या नाही आहेत. तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये कम्पीट कोणासोबत करायचं आहे? जे विद्यार्थी सकाळी सहा वाजतापासून अभ्यासिकेत येतात, रात्री बारा वाजतापर्यंत काही काही विद्यार्थी तिथंच झोपतात. आमच्या अभ्यासिकेत काही विद्यार्थी रात्रभरसुद्धा राहतात. सो तुम्हाला या विद्यार्थ्यांसोबत कम्पीट करायचं आहे. आणि पेपर काय आयोग वेगळा वेगळा नाही कळत. मी अनेकदा सांगते की पेपर एकच आहे, त्यांना जो आहे तोच तुम्हाला आहे. मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅनेज करायच्या असतील तर तुम्हाला वेळ काढावा लागेल, तुम्हाला तुमच्या प्रायोरिटीज ठरवाव्या लागतील, तुम्हाला ॲरोगंटसुद्धा व्हावं लागेल. तुम्हाला लोकांनी आगाऊ आहे म्हटलं तर चालेल, तुम्हाला लोकांनी खूपच बाबा अभ्यास अभ्यास करते आता असं म्हटलं तर चालेल, अजून परीक्षा देतच राहते, लग्न झालं आता काय घेणं आहे, मस्त पगार आहे नवऱ्याचा, मस्त राहायचं शांत घरी असंही म्हणतील लोकं. पण आपल्याला जर करायचं असेल तर कुणाचंही काहीही तुम्ही ऐकू नका. तुमच्या मनाला जर का वाटत असेल की नाही आता मला नाही द्यायची आहे परीक्षा, बिंदास मस्त घरी राहा, घरच्या गोष्टी करा. परंतु ज्यांना एक्झाम द्यायच्या आहेत, जे ॲस्पिरंट आहेत आणि ज्यांची खरंच स्वतःपासून काहीतरी करायची इच्छा आहे, त्यांनी अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही. पहिली प्रायोरिटी तुमचा अभ्यास असली पाहिजे. आपल्याला बरेचदा आपल्या घरी जेव्हा कोणीतरी न पाहुणे येतात किंवा आपल्या घरी कोणीतरी गेस्ट येतात तेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. आपल्याला आपलं कामचा लोड वाढतो. अशा वेळेस आपण मग त्यांच्या आनंदासाठी खोटं खोटं त्यांच्यासमोर स्माईल करून आपण वावरत असतो, आपल्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करत असतो. पण असं न करता तुम्ही त्यांनाही प्रेमाने सांगू शकता की मला माझा अभ्यास करायचा आहे, त्याच्यामुळे मी जाईल. फार फार तर ते लोकं आपल्याला वाईट म्हणतील, बाकी तर काही करणार नाहीत ना. कारण की आपल्याला आपलं ड्रीम पूर्ण करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला लोकांना काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या, त्यांचा अजिबात विचार करू नका. कारण शेवटी ते ते त्यांच्याकडून ज्या आपल्या अपेक्षा आहेत त्या ते करतील आणि आपण जर त्या पूर्ण करत राहिलो तर त्यांच्या अपेक्षा आणखी वाढतील. अपेक्षा कधी कुणाच्या संपत नाहीत आणि तुम्ही एक जरी पूर्ण नाही केली तरी ते तुम्हाला शेवटी नालायक म्हणणारच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आत्ताच तुमच्या स्वतःसाठी जे काय करायचं आहे ते करा. आणि घरातले कामच करून आपल्याला जर का अभ्यास करणं होत असेल तर मग करा, परंतु जर का आपल्या अभ्यासावरती त्याचा परिणाम होत असेल तर त्या गोष्टी तुम्ही तिथे नाही म्हणायला पाहिजे. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही डायरेक्टली भांडणच करा आणि मी नाही करत, त्यांना कशाला बोलावं, अशा प्रकारे भांडणं करून अभ्यासच फक्त करत राहा. परंतु ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्हाला तिथे कराव्या लागतील आणि त्या तुम्हाला तिथे करणं अपेक्षित आहे. आता राहिला प्रश्न आपल्या जॉबवाल्या विद्यार्थ्यांचा. आता जॉबवाल्या विद्यार्थ्यांना नऊ ते दहा तास जॉबसाठी द्यावे लागतात. मग तुम्ही जेव्हा जॉबवरून घरी येता तेव्हा तुमचा पूर्ण वेळ हा तुमच्या अभ्यासाचा असला पाहिजे. आता जॉब करणाऱ्या काही महिलाही असतात, त्यासुद्धा परीक्षेची तयारी करतात. मग त्यांनी घरातल्या कामांपासून पूर्ण सुट्टी घ्यायला पाहिजे. एक तर जॉब करा नाहीतर घरातले कामं करा, दोन्हीही करून अभ्यास नाही होत. ओके, मग जे जॉब करणारे मुलं आहेत त्यांनी जॉबवरून आल्यानंतरचा सगळा वेळ जो आहे तुमचा तो पूर्णच्या पूर्ण तुमच्या अभ्यासासाठी गेला पाहिजे. तुम्ही त्या वेळेमध्ये अभ्यासच केला पाहिजे. आता तुमचा नऊ ते दहा जर का जॉब, नऊ तासाचा, आठ नऊ तासाचा जर का जॉब असेल, त्यामध्ये कुठेतरी तुम्हाला एखाद तास काढता येत असेल जॉबवरती तर तो काढा. शॉर्ट नोट्स बनवा, त्या तिथे रिवाईज करा किंवा काही क्लासेस बोलावा, काही यूट्यूबवरती व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. त्यासोबत तुम्हाला आणखी जे काय करता येत असेल, ज्यातून अभ्यास होत असेल ते करा. पण तुमचं जॉब प्रोफाईल असं आहे की तुम्ही तिथे पुस्तक खोलूच शकत नाही. मग तुम्ही जेव्हा घरी येता तेव्हा तुमचा सहा तासाचा आराम, आठ दहा तास ते आणि उरलेला सगळा वेळ अभ्यास, असं तुमचं शेड्यूल असायला पाहिजे. जितका वेळ स्वतःसाठी काढता येईल तितका तुम्ही काढायला पाहिजे, कारण आपल्याला एकच पेपर आहे. तुम्ही जॉब करा, तुम्ही काहीही करा, आयोगाला काही घेणं देणं नाही आहे. तोच पेपर तुम्हा सगळ्यांना सोडवायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. मग लोकांनी काहीही म्हणो, आपल्यासाठी त्यांच्याकडे कुठलेही उपाध्या असो, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. आपल्याला आपलं ड्रीम पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला स्टँड घ्यावा लागेल. तुम्ही प्रत्येकाच्या हातामध्ये चहाचा कप देणार, तुम्ही सगळ्यांचं सगळं काही करणार, तेव्हा ते तुमच्यावर खुश होणार. मग तुम्ही अभ्यास कधी करणार? या सगळ्या गोष्टींमुळे जर का आपल्या अभ्यासावरती परिणाम होत असेल तर मग या सगळ्या गोष्टी करण्याचा फायदा काय आहे? त्यामुळे तुम्हाला तिथे स्टँड घ्यावा लागेल, तुम्हाला तिथे बोलावं लागेल. त्याचसोबत गृहिणी असतील तर मग तुम्हाला समजा तुम्ही एखादी अभ्यासिका लावू शकत असाल तर अभ्यासिका लावा, कारण तिथे तुम्ही चांगला अभ्यास करू शकाल. तुम्ही जर का घरी असाल तर कोणी आलं तर तुम्हाला उठावंच लागेल, कोणी आलं तर त्याच्याशी तुम्हाला बोलावंच लागेल, काहीतरी काम घरी असलं की निघतंच. त्यामुळे जर तुम्ही बेटर अभ्यासिका लावू शकत असाल तर लायब्ररी आहे म्हणून सांगते असं म्हणू नका. तुम्ही काय माझ्या गावातले सगळे व्हिडिओ पाहत नाही आहेत. ज्यांना बाहेरगावी जे आहेत ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी मी सांगते की बेटर आहे अभ्यासिका लावा, तिथलं एन्व्हायरमेंट तसं असतं, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल. एक वेळ लग्न न झाल्याने नाही लावली तर चालेल, पण लग्न झालेल्यांनी तरी नक्की लावा, कारण त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. त्याचसोबत <clears throat> गाणे सुरू आहेत म्हणून आवाज येतोय, ओके. तर त्याचसोबत तुम्हाला अभ्यासिकेमध्ये येणं शक्य नसेल तर मग तुम्ही सकाळी उठून अभ्यास करू शकता. तुम्हाला तुमच्यासाठी तुमचा वेळ तिथे शोधावा लागेल, तुमचा वेळ तुम्हाला काढावा लागेल. तुम्ही सकाळी लवकर उठा किंवा रात्री जागा, जेव्हा तुम्हाला करता येत असेल तेव्हा करा. कामं जेवढे कमी करता येत असेल तेवढे करा. शक्य असेल जो व्यक्ती घरातला आपला ऐकत असेल, जरुरी नाही आहे तो आपला नवराच असावा, जे कोणी व्यक्ती तुमच्या घरातली आहे तुमचं ऐकत असेल त्यांच्याशी बोला. त्यांना म्हणा की एखादी आपण मेड लावूया आणि कामाचा थोडासा भार जर का कमी होत असेल तर तो कमी करा आणि तेवढा वेळ तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये डिवोट करा. आवाज गाण्याचा जास्त आहे त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला मी कंटिन्यू करू शकत नाही, पण पुढच्या व्हिडिओमध्ये जर का तुमच्या काही क्वेरीज असतील तर कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. आजच्या पुरतं इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही गृहिणी आहात म्हणजे तुम्ही करू शकत नाही असं काहीही नाही आहे, तुम्हीही करू शकता. असे अनेक एक्झाम्पल्स आहेत, त्यामुळे त्या सगळ्यांना आपलं इन्स्पिरेशन बनवा आणि ऑल the best, आपली तयारी सुरू ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.